ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. ठाणे जिल्ह्यातील आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर सर्व अवैध मटका जुगार क्लब धंदे बंद केले होते, परंतु पुन्हा कुणाच्या तरी आशीर्वादाने हे अवैध मटका जुगार व क्लब ठाण्यात पुन्हा सुरू झाल्याचे दिसून येत आहे. ठाणे जिल्ह्यातील परिमंडळ 1 कळवा पोलीस ठाणे हद्दीत मुंबई पुणे रोड कळवा नाका अलीकडे नॅशनल हॉटेलच्या मागे व स्वामी समर्थ पान शॉपच्या बाजूच्या गल्लीत निळ्या रंगाची ताडपत्री व बांबू ठेवलेले आहेत. तिथे पांडुरंग लीला बिल्डिंग तळमजल्यात मोठ्या प्रमाणात अवैध मटका जुगार चालवला जात असल्याची माहिती वारंवार ठाणे नियंत्रण कक्ष, कळवा पोलीस ठाणे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक उतेकर यांना कळवलं असता देखीलही अजूनही सदर ठिकाणी जुगारावर कारवाई झालेली नाही. हे अत्यंत चिंताजनक आहे. या व्यतिरिक्त सदर जुगाराच्या ठिकाणी CCTV camera देखील लावलेले असूनही कारवाई न होणे हे आणखी गंभीर बाब आहे. ठाणे विभाग उत्तम कोळेकर सहाय्यक पोलीस आयुक्त व परिमंडळ 1 उपायुक्त सुभाष बुरसे यांनी आपला स्टाफ सदर ठिकाणी पाठवून शहानिशा करून सदर ठिकाणी चालू असलेल्या अवैध मटका जुगारावर तातडीने कारवाई करून सदर जुगार कायमस्वरूपी बंद करून जुगारामुळे जनतेची होणारी आर्थिक लूट व फसवणूक थांबवण्यात यावी. तात्काळ छापा आणि कारवाईची मागणी होत आहे. कळवा पोलीस प्रशासन अवैध मटका जुगाराकडे कानाडोळा करीत असल्यास ठाणे विभाग ACP व परिमंडळ 1 DCP यांनी जुगाराच्या ठिकाणी त्वरित छापा मारून चालवणाऱ्यांवर व खेळणाऱ्यांना ताब्यात घेणे आवश्यक आहे. या गुन्ह्यात सहभागी असलेल्या व्यक्तीविरुद्ध जुगार प्रतिबंधक कायद्यानुसार कारवाई करून जुगार कायमस्वरूपी बंद करण्यात यावा.